पिंपरी महापालिका बजेटमध्ये आयुक्तांचे दावे आणि वस्तुस्थिती. नागरिक सहभागाचे बजेट प्रत्यक्षात निम्म्या सूचना फेटाळल्या. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. pimpri chinchwad महानगरपालिकेचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अंदाजपत्रक बजेट मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण जैन यांनी शुक्रवारी प्रशासक तथा आयुक्त शेखर सिंह यांना सादर केले. त्यात नागरिकांचा सहभाग व हवामान अंदाजपत्रक या दोन नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण बाबी असल्याचा दावा आयुक्तांनी केला. परंतु ते अर्धसत्य निघाले, कारण गेल्या वर्षीही जनतेचे प्रस्ताव या अर्थसंकल्पासाठी मागवण्यात आले होते. तसेच हे हवामान बजेट वाटत नाही असे मत हवामान अभ्यासकांनीच व्यक्त केलंय. यावर्षीच्या बजेटसाठी दोन हजार दोनशे एकोणऐंशी सूचना नागरिकांनी केल्या, पण त्यातील फक्त सातशे शहाऐंशी स्वीकारण्यात आल्या, म्हणजे निम्म्यांचाही विचार केला गेला नाही. तरी आयुक्त म्हणतात हे नागरिकांच्या सहभागाचे बजेट आहे. दुसरे म्हणजे गेले एक तप रखडलेल्या पवना बंद जलवाहिनी योजनेवरील बंदी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना राज्य सरकारने उठवली, त्यामुळे तिचा उल्लेख चौदा वर्षानंतर अंदाजपत्रकात झाला. दोन हजार अकराला या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या मावळातील शेतकऱ्यांवर गोळीबार झाल्यानंतर या सुरू असलेल्या प्रकल्पाच्या बांधकामावर सरकारने बंदी घातली होती. दुसरीकडे शहरात गेल्या पाच वर्षापासून दिवसाआड पाणी पुरवठा सुरू होत असल्याने साडेनऊशे कोटी रुपयांचा हा प्रकल्प पुन्हा सुरू करण्याची विनंती महापालिकेने राज्य सरकारला केली असल्याचे शेखर सिंह यांनी सांगितले. परंतु त्याला असलेला मावळवासियांचा व त्यातही भाजपचा विरोध अद्याप मावळलेला नसल्याने तो पुन्हा सुरू होण्याची शक्यता नाही. दुसरीकडे त्याचा खर्च दुप्पट झालाय. पवना धरणातून नदीपात्रातून शहरात पाणी आणेपर्यंत त्याचे बाष्पीभवन, चोरी, गळती असा अपव्यय सुरूच आहे. कोणतीही लोकप्रिय योजना, मोठ्या विकास कामांचा अभाव, दुसरीकडे प्रशासकीय राजवटीत अडकलेल्या विकास कामांचाच पुन्हा समावेश असल्याने या अर्थसंकल्पाला भरीव अर्थसंकल्प म्हणता येणार नाही असे अर्थतज्ञांचे मत आहे. त्यामुळे करवाढ नसल्याने दिलासा मिळाला असला तरी ठोस काही हाती न लागल्याने पिंपरी चिंचवडकरांची तशी निराशाच यातून झाली आहे. विविध विकास कामांसाठी एक हजार नऊशे बासष्ट पॉईंट बहात्तर कोटी इतक्या निधीची त्यात तरतूद आहे. क्षेत्रीय कार्यालय निहायही तो दिला गेला आहे. त्यात भोसरी आणि चिंचवड विधानसभेत मोडणाऱ्या कार्यालयासाठी तो तुलनेने जास्त आहे. भोसरीतील भूसंपादन, मोशी येथील संविधान भवन आणि तेथील डीपी रस्त्यांसाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडकरांचे जीवनमान उंचवणारा हा अर्थसंकल्प असल्याने त्याचे भोसरीचे भाजप आमदार महेश लांडगे यांनी लगेच फेसबुकवर स्वागत केले. दरम्यान पत्रकारांसाठी या अर्थसंकल्पात काय तरतूद केली आहे अशी विचारणा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अतुल सिंह परदेशी यांनी केली असता त्याचे योग्य उत्तर शेखर सिंह यांना देता आले नाही. गेल्या वर्षीचे बजेट सादर करताना त्यांनी हे आश्वासन दिले होते, त्याची गत त्यांच्या कर्करोग रुग्णालय उभारणी, नदी सुधारच्या गत बजेटमधील घोषणांसारखीच झाल्याने हा नेमका व थेट प्रश्न परदेशी यांनी विचारला. त्यावेळी पुढील बजेटमध्ये त्याचा विचार करू अशी वेळ मारून नेणारे उत्तर शेखर सिंह यांनी दिले. महापालिका निवडणूक होणार असल्यानेच हे बजेट करमुक्त ठेवले असे आपल्याला वाटते का? तसेच ते सर्वसमावेशक आहे का? खरंच ते जनतेचे म्हणता येईल का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.